हाय हॅलो नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. आणि स्वामी समर्थ आणि हे महालक्ष्मी देवी तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील असं मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि एक म्हणजे ना मागच्या म्हणजे काल मी एक रील पोस्ट केली ती, म्हणजे शॉर्ट केलता, त्याला खूप छान छान म्हणजे माझ्या मनासारखा म्हणजे लोकांनी बघितलं ते आणि लाईक्स पण वाढतात. त्यासाठी मनापासून मी त्यांचा आभार मानते की मी खूप खुश आहे की एका तरी माझ्या ह्याला ना 1000च्या वरती लोकांनी बघितलं, मला ना खूप आनंद झाला. तर आज देवीचं उद्यापन आहे, आमच्या इथं सगळ्यांकडे देवीचं उद्यापन आहे. आणि मी आज उद्यापनाला म्हणजे सवासीन जेवाय घालायला पोळ्याचा स्वयंपाक करणार होते, पण पोळ्याचा खूप जास्त हे असतं, तरी पण मी पोळ्याचा स्वयंपाक नाही करून मी वरण भात, तांदळाची खीर, चपाती आणि सुका बटाटा, परत पालकाची भजी, बटाट्याची भजी एवढा सगळा मोठा घाट घातलेला. आणि त्यानंतर ना काय मुलींना बोलवायला गेले ते, पण असं विचार केला की आज लवकर मुलींना जेवायला 7 वाजताच घालायचं आणि म्हणजे लवकर जेवून गेलं म्हणजे पोटभर तरी जेवतात मुली. तर पण एका साडीला गिऱ्हाईक होतं, त्यामुळे जास्त उशीर झाला. माझा स्वयंपाक सगळा आवरायला 9 9:30 वाजल्या मला. तर त्यानंतर ना मुलींना मी घरून घेऊन आले, नंतर जेवायला घातलं. पण मला ना मोठ्या मुली भेटल्याच नाही आणि मला छोट्या छोट्याच मुली भेटल्या, पण सवाशिनीच्या रूपात लक्ष्मीच होत्या त्या, त्यामुळे मी त्यांना आणलं, जेवायला घातलं. आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघतालच केवढ्या लहान लहान मुली होत्या. आणि <clears throat> video जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. आणि जर काय चुकलं असेल माझ्याकडून, काय राहून गेलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की ताई तुमचं हे हे म्हणजे असा असा व्हिडिओ करायला पाहिजे होता किंवा काय करायला पाहिजे होतं, कारण मला ह्यातलं जास्त काय माहीत नाही आहे आणि मी शिकते अजून त्यात थोडं थोडं. तर आता मी सवासण्या घालायला घेणार आहे. तर आता हे आमच्या आईने पण सवासण्यांना <clears throat> म्हणजे हळदी कुंकू मला 4
पाच पुस्तकं सातारा.
असू दे की, आपलं पण लय जुनं झालं, ती सोडून देता येईल आणि ती ठेवता येईल.
सवासण्या भेटल्या, ते पण 4 सवासण्या आरूला माझ्या धरून सवासण्या होत्या त्या. तर एका ताटाला असाच म्हणजे हे केलं आणि त्यांची पण पूजा केली. तर ह्या माझ्या 4 सवासण्या आहेत आणि यांना मी पोटभर जेवून घालून त्यांच्या घरी नेऊन सोडून येणार आहे. कारण आमच्या इथं कुत्रा आहे, कुत्रं मला चावलं त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे. तर ह्यांना चावू नये म्हणजे किंवा काय हे करू नये म्हणून मी त्यांना, आरूचे पप्पा इथं बसले ते त्यांनाच घरी सोडून येणार आहे. तर आणि ह्यांना काय हाय पाहिजे काय नको ते बघितलं.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, असा सपोर्ट करत राहा. तर चला बाय. तर मी आता ह्यांना एक टिकल्याचं पॉकेट, महालक्ष्मी देवीचं पुस्तक आणि एक एक पेरू असं त्यांना त्यांची ओटी भरली आणि ह्या निघाल्या त्यांच्या घरी. आईची बाबा ज्या ज्या त्या मुलीला ज्या तिच्या घरी घालून येणार. तर व्हिडिओ जर आवडला.